धृतराष्ट्र आणि गांधारी यांच्या 100 मुलांनंतर एक मुलगी जन्माला आली होती. सर्वत्र उत्सव साजरा होत होता, पण राजदरबारातील वृद्ध जोडी विदुराच्या चेहऱ्यावर होती, या मुलीचे भविष्य खूप वेगळं आहे. तीच कौरवांची एकमेव बहीण दुःशाला होती. दुःशाला कौरव आणि पांडवांच्या सत्तासंघर्षाच्या वेळी शांत राहिली होती. जिथे दुर्योधनाचा गर्व आणि पांडवांचा न्यायाचा आग्रह होता, तेथे दुःशाला नेहमीच दोघांमध्ये गुंफलेली होती. एक बाजू तिच्या भावाबंधूंची आणि दुसरी बाजू तिच्या न्यायप्रियतेची होती. दुःशाला राजमहालात वाढली, जिथे 100 भाऊ तिच्यावर जीवापाड प्रेम करत होते. दुर्योधनासाठी ती प्रिय बहीण होती, तर दुःशासनाने तिला तिच्या प्रत्येक हट्टासाठी बळ दिलं. तरीही राजकीय सत्तासंघर्षाच्या दरम्यान तिच्या बोलत नव्हती म्हणून नेहमीच फायदा घेतला गेला. तिचं लग्न सिंधू देशाच्या राजाशी जयद्रथाशी झालं. हस्तिनापुरात आनंद साजरा होत असताना दुःशालाच्या मनात एक काळजी होती. जयद्रथाच्या क्रूरतेच्या कहाण्या तिला ऐकायला मिळाल्या होत्या, पण तिच्या भावाने त्याकडे दुर्लक्ष केलं. व्हिडिओला लाईक, कमेंटमध्ये महाभारत असे लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लग्नानंतर दुःशाला सिंधू देशात गेली. तिथल्या राजवाड्यात तिला एक वेगळं जग दिसलं. कारण जयद्रथ खूप निर्दयी होता. तिला लवकरच कळलं की जयद्रथ फक्त कौरवांच्या संबंधामुळे तिला पत्नी म्हणून स्वीकारतोय. तिच्या भावाबद्दल त्याचं प्रेम नव्हतं, तो फक्त राजकीय फायद्यासाठी तिला वापरत होता. तिचं आयुष्य एक पिंजऱ्यात अडकलेल्या पक्ष्यासारखं झालं. तरीही ती धैर्यानं परिस्थितीला सामोरं गेली. ती जनतेशी जवळून घेत होती, त्यांना मदत करत होती आणि सिंधू देशात आपलं स्थान निर्माण करत होती. काळ पुढे गेला आणि कुरुक्षेत्र युद्धाचा आरंभ झाला. दुःशाला तिच्या पतीच्या राजकीय महत्त्वाकांक्षांमुळे तटस्थ राहू शकत नव्हती. जयद्रथ कौरवांची बाजू घेत युद्धात सहभागी झाला, पण त्याने दुःशालेला हस्तिनापुरावर टीका करण्यास भाग पाडलं. युद्धात जयद्रथाचा मृत्यू झाला. अर्जुनाने शपथ घेतली होती की त्याने दुसऱ्या दिवशी सूर्यास्तापर्यंत जयद्रथाचा वध केला नाही, तर तो स्वतः अग्निसमाधी घेईल. या योजनेला श्रीकृष्णाच्या चातुर्याचा आधार मिळाला आणि जयद्रथाचा वध झाला. जेव्हा दुःशालेला तिच्या पतीच्या मृत्यूची बातमी मिळाली, तेव्हा ती दुःखाने कोसळली. तिचं मन सुन्न झालं. एकीकडे तिच्या भावाने तिच्या पतीचा वध केला होता आणि दुसरीकडे तिच्या पतीच्या दुर्गुणामुळे ती त्याला वाचवू शकत नव्हती. काही दिवसांनी एक वृद्ध साधूनं दुःशालाला भेट दिली. ते म्हणाले, तुझ्या आयुष्यात ध्येय अजून पूर्ण झालं नाही. तू सिंधू देशाला मार्गदर्शन करशील, पण आधी स्वतःला सापडावं लागेल. त्या रात्री दुःशाला राजवाड्यातून बाहेर पडली. ती नदीकाठी एकटीच चालत होती. तिच्या मनात प्रश्नांची गर्दी होती. मी कोण आहे? मी माझ्या भावांना न्याय देऊ शकेल का? माझ्या पतीला योग्य मार्ग दाखवू शकेल का? दुःशालेने स्वतःला साऱ्या राजकीय ओझ्यापासून मुक्त केलं आणि ती स्वतःचा शोध घेण्यासाठी जंगलात गेली. ऋषींच्या आश्रमात राहून तिने वेद आणि उपनिषदांचा अभ्यास केला. तिथं तिला समजलं की कौरव-पांडव यांचं युद्ध एका मोठ्या धर्मयुद्धाचा भाग होता आणि तिचं आयुष्य त्या संघर्षाच्या परिणामाचा एक भाग होता. काही वर्षांनी दुःशाला सिंधू देशात परतली. तिथं तिचं स्वागत एका मार्गदर्शक शांतिदूत म्हणून करण्यात आलं. तिने सिंधू देशाला एक नवी दिशा दिली, त्यांच्या प्रजेचं कल्याण आणि न्यायासाठी काम करणं. तिच्या अखेरच्या काळात दुःशाला हस्तिनापुरात भेट दिली. पण हस्तिनापूर आता ओळखता येत नव्हतं. राजवंशाचा नाश झाला होता आणि महाल रिकामे होते. ती आपल्या भावांच्या स्मृतींसोबत राजवाड्यातून बाहेर गेली. अखेरी ती गंगेच्या किनारी पोहोचली, जिथं तिनं प्रायश्चित्ताचा संकल्प केला होता. माझं आयुष्य कौरव आणि पांडवांना जोडणारं एक पूल होतं. मी माझ्या दोषांसाठी स्वतःला माफ करते आणि आता या संसारातून मुक्त होते. असे बोलून तिने आपले प्राण त्यागले. श्री गुरु.